नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे Shital Khandare. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत एक sleeves design म्हणजेच बाहीची डिझाईन. ऑर्गेन्झा साडी आहे, त्याचबरोबर आपल्याला बाहीची बाही डिझायनर बनवायची आहे. तर व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर चला मग आपण व्हिडिओला चालू करूया. तर आपण अगोदर काय करणार आहोत, तुम्ही पाहू शकता मी स्लीव्ज म्हणजे स्लीवची जी बॉर्डर आहे ती वेगळी कटिंग करून घेतलेली आहे आणि हा कपडा जो आहे तो वेगळा कट करून घेतलेला आहे. हा दोन दोन कपडे आहेत, वेगवेगळे आहेत, हे पाहू शकता. आणि जसं आपल्या स्लीवची हाईट किंवा स्लीव्हची उंची लांबी असेल त्याप्रमाणे तुम्ही त्याच्यातलं बॉर्डर कमी करून कट करून घेऊ शकता. म्हणजे पूर्ण तुमची लांबी किती आहे त्याच्यावर आपल्याला स्लीव्हच्या वरच्या फुग्याचा कपडा कट करायचा आहे. म्हणजे ते कसं, तर तुम्ही पाहता तुमची बाहीची लांबी किती आहे त्याच्यातून आपल्याला जी आपली बॉर्डरची साईज आहे चार इंच, मी अर्धा इंच शिलाई मार्जिन एक्स्ट्रा ठेवलेला आहे. तर आपली जी बॉर्डर आहे तर माझी पहा चार इंच बॉर्डर आहे. आपल्याला काय करायचं आहे, तेवढंच बॉ अस्तरचा कपडा वेगळा कट करायचा आहे. ओके, चार इंच अस्तरचा कपडा आपल्याला वेगळा कट करायचा आहे. अशा प्रकारे तुमची जी स्लीव्ज असेल किंवा स्लीव्हची लांबी असेल तशा प्रकारे तुम्ही ही डिझाईन बनवू शकता. स्लीव्ज लॉंग असेल तरी चालेल आणि शॉर्ट असेल तरी सुद्धा चालेल. तर आपण काय केलं, आता बाहीसाठी खालच्या साईडचा चार इंच कपडा वेगळा केला. तुम्ही तुमच्या स्लीव्जनुसार कपडा साईडला ठेवू शकता, स्लीव्ज किती इंच आहे त्याच्यानुसार. तर आता आपल्याला काय करायचं आहे, स्लीव्हची कटिंग करायची आहे वरच्या साईडनी खाली. त्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगते, बाहीची रुंदी आहे सव्वा सात इंच, त्याच्यामध्ये दीड इंच प्लस करायचं आहे. तुम्ही पाहू शकता दीड इंच प्लस करायचं आहे, पण आपल्याला दीड इंचाला थोडंसं म्हणजे अर्धा इंच कमी पडत आहे, तर ते आपण कपड्यावर एक्स्ट्रा घेऊ शकतो. आता आपली ही झाली बाहीची रुंदी. तर आपल्याला काय करायचं आहे, तशीच खालच्या साईडला कॅप हाईट टाकायची आहे. कॅप हाईट मी टाकली अडीच इंच आणि मध्ये दीड इंच घ्यायचं. तर अडीच इंच आपण कशी घेतली, ज्यावेळेस मी पुढचं बॉर्डरच्या मापाचा कपडा काढून ठेवला त्यावेळेस ही बाही शॉर्टमध्ये दिसते, म्हणजे आपण अडीच इंचाचं कट करणार, पण आपल्याला ही बाही लॉंग करायची म्हणजे मोठी करायची आहे. तर मोठ्या बाहीनुसार आपल्याला कॅप हाईट ही साडेतीन इंच घ्यायची आहे. शॉर्ट बाही असेल तर आपण अडीच इंच कॅप हाईट घेऊ शकतो. ओके, तर अडीच इंचावर मग साडेतीन इंचावर खाली जाऊन आपण कॅप हाईट टाकली, तिथून आत साईडला एक इंच टाकायचं. तर एक इंच कशामुळे टाकायचं, कारण का आपल्याला दीड इंच शिलाई मार्जिन ठेवायचं असतं, पण आपल्याला अगोदरच हाफ इंच कपडा कमी आहे, त्याच्यामुळं मी कॅप हाईट फक्त एक इंच म्हणजे सॉरी शिलाई मार्जिन एक इंच ठेवलं, नंतर ते कपड्यात मॅनेज होऊ शकतं. तर आता आपल्याला काय करायचं आहे, कपड्याची बंद बाजू आपल्याकडं आहे दोनवर एक आणि तिथून पुढं अर्ध्यावर एक आपल्याला काय करायचं आहे, दोन डॉट द्यायचे आहेत. आणि ते डॉट जे आहेत आपले असे ओके, असे जे आपले बॉ डॉट दिलेले आहेत ते आपल्याला स्लीवच्या दीड इंच जे शिलाई मार्जिन ठेवलं होतं त्याच्यात मिळवून घ्यायचे आणि असला व्यवस्थित स्लीवचा आकार द्यायचा. ओके, आता स्लीवचा आकार दिल्यानंतर काय करायचं, जे आपला दंडघेर आहे साडेपाच त्याच्यामध्ये दीड इंच शिलाई मार्जिन करायचं. ओके, दीड इंच शिलाई मार्जिन केल्यानंतर हे आपल्याला दंडघेरात मिळवायचं आहे आणि हे साईडचा जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करायचा आहे अशा प्रकारे. आणि आपण काय करायचं, आता बाहेरचा जो कपडा आहे तो पण कट करायचा आहे, म्हणजे जो आपण उत्तळ भाग होता अडीच इंचावरून दिलेला तो आपल्याला कट करून घ्यायचा. ओके, आणि तो कट करून घेतल्यानंतर काय करायचं, जे आपला अर्धा इंच शिलाई मार्जिन आहे ते आपण अर्धा इंच शिलाई मार्जिन देऊ कट करून घ्यायचं आहे. म्हणजेच आपण जो खोलगट आकार दिला होता तो आपल्याला कट करून वेगळा करायचा आहे. ओके, आता आपली ही स्लीव्ज रेडी आहे. तर आपल्याला त्याच्या कायसाठी काय करायचं, ही आपल्या अस्तरची कटिंग आहे, आपण ही साईडला ठेवूया. आणि तुम्ही पाहू शकता आता मी जे शिल्लक कपडा राहिला होता तसाच दोन वेळा दोन जागेवर कट करून घेतला, कारण का बॉर्डर त्याचं माप काढल्यानंतर म्हणलं कमी जास्त व्हायला नको म्हणून. तर आपली ही स्लीव्ज किती आहे, साडेसात इंच हा कपडा आहे, तर एक दोन इंच एक्स्ट्राचाच असेल शक्यतो कपडा. आणि इकडं पाहे किती साडेसात इंच आहे. पण आता काय करायचंय, आपली स्लीव्ज किती आहे बघा, स्लीव्ज ठेवून आपण ही एक्स्ट्राचा कपडा कटिंग करू शकतो स्लीव्ज ब्लाऊजवर ठेवून, पण आम्हाला तसं करायचं नाहीये. मी काय करणार आहे, एक्स्ट्राचा कपडा स्लीव्जवर ठेवून स्लीव्ज कटिंग नाही करणार आहे. तर थोडंसं शिल्लक राहिलं तर ठीक आहे, आपण नंतर पुन्हा त्याचा यूज करू शकतो. म्हणून मी काय करते, हे पहा इकडल्या साईडला दीड इंच शिलाई मार्जिन आणि तीन इंच लुझिंग सोडायचं आहे. ओके, म्हणजेच दीड तीन चार, ओके चारमध्ये दीड तीन साडेचार, साडेचारमध्ये एक इंच किंवा अर्धा इंच प्लस करायचं, म्हणजे जर आपल्याला एक्स्ट्राचं लागलं तर प्लस करायचं. आता हे पूर्ण किती आहे ते मोजायचं, पूर्ण आहे सहा इंच. तर आपल्याला इकडून सुद्धा वरच्या साईडला स्लीव्जला सहा इंच घ्यायचं आहे. ओके ओके सहा इंच घेतल्यानंतर काय करायचं, इथं छोटे छोटे कट लावायचे अशा प्रकारे. हम्म. आता इथं छोटे छोटे कट लावून काय करायचं, आपण याच्या सेंटरला एक कट लावायचा. हे पहा, सेंटरला एक कट लावला की आपण काय करायचं, हे जे मधले दोन कट आहेत हे पहा इथूनपर्यंत इथं छोटे छोटे आपल्याला अशा चुन्या पाडून घ्यायच्या आहेत. आता मी चुन्या पाडून घेते, तोपर्यंत व्हिडिओवर राहा. तर चला मग तर हे पहा मैत्रिणींनो, मी काय केलेलं आहे, याला छोट्या छोट्या असं प्लेट लावून घेतलेल्या आहेत दोन्ही साईडने सुद्धा आणि एक फुगा म्हणजेच एक पब तयार केलेला आहे. ओके, आता याच प्रकारे मी दुसरं पण बाजू तयार करून घेतली. हे पहा, दोन्ही सुद्धा मोजून घेऊन व्यवस्थित आपण जसा पहिला भाग तयार केला तसाच दुसरा सुद्धा तयार केला. आता एक साईडला ठेवायचा. आता आपल्याला याचं सेंटर काढायचं आहे. ओके ओके, त्याचं आपण सेंटर काढलं, सेव खाली ठेवायचं. नंतर आपण दुसऱ्या भागाचं सुद्धा सेंटर काढूया अशा प्रकारे आणि हे ह्याच्या पुढं ठेवूया असं. आता आपली ही स्लीव्ज आहे. ओके, स्लीव्ज आता आपण काय करायचं आहे, अशा प्रकारे ही ठेवायची. हवं असेल तर आपण इथं कट लावून घेऊया, म्हणजे दोन्ही कट मिळवून घेतले तरी स्लीव्ज रेडी होईल आपली. ओके, तर ही अशी ठेवायची आणि दुसरी आपण इकडल्या साईडला पलटी मारायची, म्हणजे चेंज करायची नाहीये, कारण का आपण याला गोल आकार दिलेला आहे. जर जर आपण चेंज केली तर त्याने काय होईल, दोन्ही पण स्लीव्ज एका साईडच्याच होतील, म्हणजे एका हाताच्या होतील. आता आपण हे आहे ते साईडला ठेवून घेऊया, जसं आपण जोडण्यासाठी ठेवलं होतं. आणि कट केलेला सेंटर मिळवून जी स्लीव्ज आहे ती व्यवस्थित आपल्याला अशी टिप मारून घ्यायची आहे. ओके, हे पहा मैत्रिणींनो, छोटे छोटे प्लेट्स देऊन आपण काय केलेलं आहे, ह्याला एक फुगा तयार करून घेतला. आता आपल्याला हे जे साईडचं आहे ते कटिंग करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपण स्लीव्जला जी बॉर्डर काढून घेतली होती त्या उरलेल्या स्लीव्जला मस्त असं पप तयार केलेला आहे आणि दुसरी पण स्लीव्ज आपण तशीच तयार करून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता एकदम सुंदर अशी स्लीव्ज रेडी झालेली आहे. तर आता आपण काय करायचं, ह्याच्या पुढचं जे बॉर्डरचा भाग होता तो रेडी करून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी काय करायचं, हे पहा. ओके, त्याच्यासाठी काय करायचं, आता आपण एक कपडा घेतलेला आहे. आता आपल्याला याची बॉर्डर घ्यायची आहे. ओके, बॉर्डर घेतली. आता याला दोन भाग करून घ्यायचा. आता या बॉर्डर बॉर्डरला ऑलरेडीच त्रिकोणी लेस ऍड केलेली आहे ही, तर ही लेस जाऊ नये म्हणून या बॉर्डरला काही पलटी नाही मारायची आहे. आपण ही दोन साईडला ठेवूया.
आणि हा भाग एक साईडला इकडे साईड ठेवायचा आहे, जिकडल्या साईडला ही त्रिकोणी लेस आहे त्या साईडला ठेवायचा. आणि अशा प्रकारे हाफ इंच आतल्या साईडला फोल्ड करून आपल्याला हे जॉईंट करून घ्यायचं आहे. ओके, अशा प्रकारे आपण इथं एक जॉईंट करून घ्यायचं आहे. तर हे पहा, आपण ह्याला जॉईंट करून घेतलेलं आहे अशा प्रकारे. म्हणजे आपण काय केलं, बॉर्डरला पलटी सुद्धा मारली नाहीये आणि अस्तर सुद्धा जॉईंट केलेला आहे. तर आता आपलं हे जे अस्तर वेगवेगळं आहे ते आपल्याला व्यवस्थित बॉर्डर आणि अस्तर अशा प्रकारे जॉईंट करून घ्यायचं आहे पूर्ण.
आई अंडे घेऊ कर खाली आता.
तर हे पहा, आपण ही बॉर्डर जॉईंट करून घेतली. आता काय करायचं, बॉर्डर अशी पलटी मारायची आणि याचं सेंटर काढायचा, कट लावून किंवा तुम्ही खडूनी सुद्धा सेंटर काढू शकता अशा प्रकारे. आणि स्लीव जे आपण रेडी केली पप टाकून तिचं सुद्धा पलटी मारायची, तिचा एक सेंटर काढायचा. ओके, आता आपण स्लीवचा आणि बॉर्डरचा दोन्हीचा पण सेंटर काढलेला आहे, तर तो सेंटर आपल्याला मिळवायचा आहे अशा प्रकारे. ओके, आणि असं व्यवस्थित ठेवून त्याला आपल्याला शिलाई द्यायची आहे अशा अर्धा इंचावरून. सेंटर इकडं तिकडं जायला नको, म्हणजे काय होतं यांनी व्यवस्थित ब्लाऊजची फिनिशिंग येते आणि व्यवस्थित ब्लाऊज बसतं. जर हे पहा, आपले दोन्ही सेंटर व्यवस्थित मिळालेले आहेत. आता आपण काय करायचं आहे, इथं एक दोन दापटीप देऊन घ्यायचे आहेत आपल्याला व्यवस्थित. तर हे पहा, आपण व्यवस्थित असे दापटीप मारून घेतलेले आहे. तर तुम्ही पाहू शकता किती छान आणि सुंदर असा स्लीव्हजला लुक आलेला आहे. तर आपण ह्याच्यावरूनच वरच्या साईडला एक सेंटर देऊया, म्हणजे इथून आपण स्लीव्ह जोडायची. आणि हे पहा, आता आपण अशा प्रकारे स्लीव्ज कटिंग करायची आहे. जे शिल्लक एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करायचा आहे. आपण स्लीव्ज कटिंग करायच्या अगोदरच काय केलं, जे आपण खालच्या बॉर्डरचा कपडा होता तो काढून टाकला होता, म्हणजे म्हणूनच खालचे एक्स्ट्राचा कपडा राहिला. आणि हे शक्यतो चांगलंच असतं, एक्स्ट्राचा कपडा जर राहिला तर आपल्याला कमी जास्त कटिंग करता येते हवं असेल तसं. स्लीव्ज रेडी झाल्याच्या नंतर आता हे व्यवस्थित स्लीव्ज ठेवून आपल्याला वरचा सुद्धा भाग व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे एकसारखा. स्लीव्जला वरच्या साईडला सेंटरला कट लावून घ्यायचा आहे. आणि अशाच प्रकारे आपल्याला दुसरी स्लीव्ज पण तयार करायची आहे. ओके, तर मी दुसरी स्लीव्ज तयार करून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता स्लीव्ज दोन्ही पण किती सुंदर आणि अप्रतिम दिसत आहेत. तर आता आपण ह्या ब्लाऊजला जोडून घेऊया. तर मी ब्लाऊज रेडी करून घेतलं होतं, तुम्ही पाहू शकता. आता आपण काय करायचं आहे, जे ब्लाऊजचं आपल्या हे शोल्डर आहे, शोल्डरचे शिलाई मार्जिन बॅक साईडला टाकायचं, पाठीमागच्या साईडला. आणि जे आपण अशा प्रकारे स्लीव्ज ठेवायची. आता ही स्लीव्ज इकडल्या साईडची आहे, अशी ठेवायची. ओके, तर आता जो आपला हे खोलगट भाग आहे तो आपला पुढच्या साईडला यायला पाहिजे. अशा प्रकारे हे याच्यावर ठेवून अशा प्रकारे पुढच्या साईडला यायला पाहिजे. आता काय करू आपण, अर्धा भाग इकडल्या साईडला असं जोडून घेऊया, म्हणजे काय होतं डिझाईन इकडली तिकडं होत नाही. तुम्ही पाहू शकता हे जोडून घेतलेलं आहे आपण. तर अशाच प्रकारे इकडल्या साईडचा सुद्धा भाग जोडून घ्यायचा आहे. व्यवस्थित शोल्डर ठेवायचं स्लीव्ज आणि व्यवस्थित आपण जसं फ्रंट भागचं फ्रंटचं साईड जोडून घेतली पुढची, तसेच आपल्याला बॅक साईड सुद्धा जोडून घ्यायची आहे. हा, तर हे पहा आपली ही पण स्लीव्ज जॉईंट करून झालेली आहे. ओके, मी दोन्ही पण स्लीव्ज जॉईंट करून घेतलेले आहेत मी सांगितल्या प्रकारे. हे पहा, तर आपल्याला आता काय करायचं आहे, दोन्ही कोण सुद्धा एक एक बंद बाजू लावायची आहे दोन्ही साईडला, जी आपण फिटिंगसाठी मारतो तशी दोन्ही साईडला एक एक बंद शिलाई मारायची आहे, म्हणजेच सव्वाशे साईडनी शिलाई मारायची. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता, म्हणजे नंतर पलटी मारली तर बंद बाजू होते. तर हे पहा आपण दोन्ही कोण सुद्धा तशीच ओपन साईडला शिलाई लावून घेतलेली आहे. तर आपण आता पलटी मारून आतल्या साईडला शिलाई मारून ब्लाऊजला फिटिंग करून घ्यायची आहे. हे पहा अशा अशा प्रकारे पकडायचं आणि आपल्याला इकडे एक बंद बाजूला शिलाई लावायची आहे. हे पहा मैत्रिणींनो, आपली ब्लाऊजला फिटिंग करून झालेली आहे. तर आता काय करायचं, ब्लाऊज आपण सरळ करून पाहूया. ओके, तुम्ही पाहू शकता स्लीव्ज ब्लाऊजची ब्लाऊज डिझाईन कितीच मस्त आलेली आहे. स्लीव्हजची डिझाईन आणि फिटिंगसुद्धा खूप छान आणि व्यवस्थित झालेली आहे. व्हिडिओवर शेवटपर्यंत राहिल्याबद्दल धन्यवाद मैत्रिणींनो. आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला अशाच नवीन नवीन डिझाईनचे व्हिडिओ पाहायला मिळतील किंवा ब्लाऊजविषयीच्या माहितीचे व्हिडिओ पाहायला मिळतील. तर चला मग भेटूया आपण नवीन नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.